फेटा वगैरे डोक्यावर बघून अ, जरा गोंधळून जाऊ नका. कोल्हापूरमध्ये आहे आणि कोल्हापूरमध्ये आलोय म्हटल्यावरती कोल्हापुरी फेटा हा डोक्यावरती असणारच. बरं, ह्या फेटा घालायचं काय कारण आहे, तर मी एका अशा दुकानात आलोय की जिथं फक्त फेट्यांचं या अगोदर ब्रँडिंगही केलेलं आहे यांच्या पाठीमागच्या दोन पिढ्यांनी, आणि आता सध्याही या कोल्हापूरमध्ये फेट्यांचा जो व्यवसाय आहे तो अनोख्या पद्धतीनं अत्याधुनिक बदलत्या जगाप्रमाणे त्यांनी हा व्यवसाय बदललेला आहे आणि त्याच्यातूनच फेट्यासहित अनेक गोष्टी ज्या जोडलेल्या आहेत याचा सर्व एकत्रित व्यवसाय करणारे एक इथं कुटुंब आहे ज्यांचं नाव आहे अ, रंगरेज फॅमिली. आणि रंगरेज फॅमिलीचं हे कोल्हापुरातला बिंदू चौकातलं पापालाल फेटेवाले हे दुकान. आता ह्या दुकानात मी कशासाठी आलोय आणि इथं तुम्हाला नेमकी काय माहिती मिळणार आहे, हा व्यवसाय काय आहे, हे कशा पद्धतीने चालतं, हे सगळं मी हे दुकान चालवणारे जे बंधू आहेत रंगरेज बंधू यांच्याकडून सगळी तुम्हाला माहिती देणार आहेत. पण सुरुवातीला हे एकदा फेटे सगळे बघून घ्या आणि विविध आकाराचे हे फेटे, विविध रंगाचे हे फेटे, नेमक्या ह्या फेट्यांच्या ह्या सगळ्या डिझाईन काय आहेत, यांची नावं काय आहेत आणि याचा कशासाठी काय काय वापर होतो हे आपल्याला आमीन सांगणार आहेत. आमीनजी, तुमचं स्वागत आहे अ, आपल्या चॅनलमध्ये.
धन्यवाद. <chuckles> नमस्ते.
अ, नमस्ते. तर आमीनकडून मला हे सगळं जाणून घेण्याच्या अगोदर मी जरा थोडासा फेटा काढून घेतो, कारण मला फेट्याची सवय नाहीये, पण खूप छान वाटलं. फेटा, कोल्हापुरी फेटा हा कोल्हापुरी फेटा असतो.
हो, हो.
जर आपण इकडे येऊयात. मला सांगा, हे फेट्यांचं दुकान मला आता सुरुवातीला हे तुमच्याकडून जाणून घ्यायचंय, कितवी पिढी तुमची ही फेट्याशी निगडीत?
ही आमची अ, तिसरी पिढी आहे.
बर
तसं बघायला गेलं तर आमचे पंजोबा पण फेटे बांधायचे, म्हणजे ते आजोबांचे पप्पा.
बर. हा.
अ, तसं चौथी पिढी म्हणू शकताय.
हम्म हम्म.
खरं तिसरी पिढी, कारण की जो व्यवसाय आहे, फेट्याचा जो व्यवसाय, तो माझ्या आजोबांनी म्हणजे पापालाल, म्हणजे त्यांचं ऍक्च्युअल नाम चांद मोहम्मद आहे, टोपण नाव त्यांचं पापालाल आहे.
हा. बर. हा. हा. बर.
तर एकोणीसशे ऐंशी सालीपासून त्यांनी हा फेट्याचा व्यवसाय म्हणजे अ, त्या आमच्या दुकानाचं नाव आधी अस्सल कोल्हापुरी फेटे होतं.
बर.
तर ते एकोणीसशे ऐंशी पासून ते आपलं चालत आलेलं आहे.
बर.
मग त्यानंतर आमच्या पप्पांनी, त्यानंतर सगळे काका लोक वगैरे सगळ्यांनी फेट्याची दुकाने वगैरे चालू केले.
हम्म. फेट्याचंच दुकान. अच्छा.
आणि भरपूर आमच्या पूर्ण आता रंगरेज जी कम्युनिटी आहे आमची, त्यामध्ये शक्यतो फेट्याचा व्यवसाय तुम्हाला जास्तीत जास्त बघायला मिळेल.
हा. सगळीकडं. बर बर.
तर तुम्हाला हा हा विविध प्रकारचे, जसे की नवरदेवाचे फेटे, लहरी फेटे, बनारसी फेटे, हे सर्व प्रकारचे फेटे आपल्या इथं आपल्या अ, दुकानात आपण बांधून वगैरे देतोय शिवून.
अच्छा. बर. हा. बर, आता ह्याचं ऑपरेटिंग कसं होतं?
तर
आता मला तुमच्या बंधूंनी हे पण सांगितलं की हे फेटे तुम्ही भाड्यानंही देता, विकतही देता.
हम्म. होय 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 होय.
हे कसं ऑपरेटिंग होतं? काय साधारण शेड्यूल असतं?
हे ऍक्च्युली कसं आहे, अ, फेटे नवरदेवाला लागणारी जी वस्तू आहे, फेटा म्हणा किंवा त्यांचा शेरवानी म्हणा किंवा पूर्ण ड्रेसच, हा शक्यतो हा दोन ते तीन तासाचा म्हणजे त्याचा यूज असतोय.
बरोबर. हा. बर. हा. मोजडी सहित. हा हा. यूज असतो, त्यानंतर वापरता येत नाही.
तर त्या अनुषंगाने आम्ही एक आयडिया लढवली आणि श- तब्बल मला वाटते हे मी पाच ते सहा वर्ष, अं, सहा वर्षाच्या आसपास आहे ना, माझ्या एक डोक्यात आलं की बाबा आपण फेटे भाड्याने देतोय, बरोबर, आणि माणूस अं, सारखा म्हणजे वीस हजार पंचवीस हजारचे शेरवानी विकत घेऊन येतात.
हम्म. हा. हा.
मग मी म्हणलो वीस पंचवीस हजार यांचे जे खर्च होतात, आता फेटा जरी तीन साडेतीन हजारला आपण विकू शकतोय तरी ते आपण सातशे ते आठशे हजार रुपयाला आपण रेंटवर देतोय.
हम्म. हा. भाड्याने देतोय.
मग त्यावेळी मी विचार केला की पूर्ण ड्रेस सुद्धा आपण रेंटवर देऊया.
हा.
मग त्या ह्याच्यानं कस्टमरचा सुद्धा फायदा होईल आणि एक नवीन उद्योग आपला काय तर त्यातनं सुरुवात सुरुवात होईल.
बरोबर. वेगळ्या पद्धतीनं. हा.
मग तशा अनुषंगानं आम्ही ते
बरं, आता ही शेरवानी आणि नवरदेवाचा संपूर्ण पोशाख याची मागणी आहे रेंटवर?
हा. होय होय होय, भरपूर भरपूर.
अच्छा.
कारण की आता लॉजिक आहे की दोन तीन तासासाठी जर तुम्ही वापरणार असाल ते कपडे, तर त्यात वीस ते पंचवीस हजार घालून त्याचा काही म्हणजे हा यूज पण नाही.
हा. हा. परत यूज पण नाही. हा.
त्यामुळं आम्ही ते रेंटचा म्हणजे आपण हा चालू केला कन्सेप्ट.
कन्सेप्ट. हा.
तर भरपूर प्रमाणात आम्हा- आम्हाला कस्टमरचा चांगला म्हणजे रिस्पॉन्स पण मिळाला आणि खुश झाले कस्टमर की बाबा आमचे पैसे एवढे वाचले, अं, आम्हाला विनाकारण जे खर्च होते ते दुसरीकडे आम्हाला वापरता आले पैसे.
रिस्पॉन्स आहे. अच्छा. बर. हा. हा. बरोबर बरोबर.
म्हणजे ज्याच्याकडे आहे बाबा, सर्वसामान्य माणूस काय विचार करतोय की फालतू खर्च होऊ नये.
नाही, त्याच्यापेक्षा काय, सर्वसामान्य माणसाला पंचवीस हजार रुपयाचा शेरवानी परवडत नाही, त्याला तीन हजाराचा फेटा परवडत नाही, मोजडी परवडत नाही.
होय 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 होय. परवडत नाही. होय, नाही.
हे जर हे सगळं मी एकत्र जातं, ते किती रेंटने जातं? काय त्याचा रेंट असतो?
ते आपण पूर्ण जो सेट असतोय तो चार ते साडेचार हजार मध्ये सगळा सेटच आपण देतोय, पूर्ण सेट.
हम्म. बर. आणि ते किती दिवसासाठी असतो?
ते आपण पाच सहा दिवस आपण कस्टमरला म्हणजे त्यांच्या सोयीनुसार देतोय.
देतो. हा, म्हणजे साधारण त्यांची पूजा वगैरे होईपर्यंत.
कारण की होय होय होय. म्हणजे कारण की कसं असते, लग्नाची गडबड असते आणि त्यात दोन तीन दिवस आधी किंवा लग्न झाल्यानंतर आणि एक दोन दिवस त्यांना कालावधी मिळू दे, कारण की गडबडीत एकदम अचानक आणून देऊ शकत नाही ना.
अच्छा. हा. बरं. बरोबर. अच्छा.
त्यामुळे आपण पाच ते सहा दिवस त्यांना.
कोणत्या कोणत्या वस्तू आहेत आता तुमच्याकडं की जे तुम्ही इथून रेंटवरती प्रोव्हाइड करता नवरदेवाच्या?
आता नवरदेवाला बघा सगळ्यात मेन तर लागतोय शेरवानी.
बरोबर.
शेरवानी नंतर त्यावरची धोती, त्यानंतर फेटा.
हा. हा.
फेटा असला तरच नवरदेव तो नवरदेव वाटणार, कारण की एवढ्या संख्येत नवरदेवाला ओळखायचं म्हणजे, कारण की लग्न असतंय त्या हिशोबाने सगळेच नटलेले असतात.
अच्छा. हा. बरोबर आहे. हा.
तर नवरदेवासाठी खास म्हणजे नवरदेवाचा फेटा.
बरोबर.
तर त्यानंतर गळ्यातली माळ असते, मोतीहार म्हणतोय त्याला.
हा. बरं.
त्यानंतर शेला असतोय.
हा.
तर अशा बघायला गेलं तर फेटा, गळ्यातली माळ, शेरवानी, शेला, धोती आणि पायातली मोजडी.
हम्म. हम्म. हे ह्याला काय म्हणतात? हे तलवार आणि हे
हे तलवार म्हणजे कसं फोटोशूट वगैरे साठी म्हणा किंवा थोडस म्हणजे काय तर असते की हा त्यामध्ये आपण यूज करू शकतोय.
हा. वरात वगैरे असते त्याच्यामध्ये पण लागतं. बर.
शक्यतो आम्ही हे मियांसकट देतोय, ह्याचा म्हणजे गैरवापर काय होऊ नये, त्यामुळे हे <clears throat> तलवार म्हणजे शो साठी आहे फक्त हे, दुसरा याचा काय यूज नाही.
हा. हो नाही म्हणून. हा. ओके. <laughs> हा, नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मला सांगायचं हे असं आहे की कोल्हापुरी माणूस जेव्हा पण काही कन्सेप्ट राबवतो ती कन्सेप्ट देशात पोचते.
हं.
मग कोल्हापुरी चप्पल असू द्या नाही तर कोल्हापूरचा तांबडा पांढरा असू द्या, तो तुम्हाला कोल्हापुरातच वेगळ्या पद्धतीनं.
शंभर टक्के.
तसं कोल्हापुरी फेटा हा इथं आल्याच्या नंतर अनुभवण्याचा एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव देखील आपल्याला पाहायला मिळतो, भले तो आपण इतर ठिकाणी कुठेही घालू, पण इथं बघितल्यानंतर आता हे फेट्यांचे काही वेगळे प्रकार आहेत का? मला जरा तुम्ही दाखवू शकता का की हे कुठले फेटे आहेत, कसं काय नाव आहे ह्या फेट्याचं?
होय. आता हे शक्यतो आता वेल्वेट मध्ये भरपूर ट्रेंड चालू आहे.
हा. हा.
हा वेल्वेटचा फेटा आहे आणि हा जसं की शेरवानीचं जे कापड असते मलाईमध्ये जे म्हणतोय आपण वर्क मध्ये, हँडवर्क मध्ये, हे शेरवानीच्या कापडाचा फेटा बनवलेला आहे.
बर. हो हो. हा हा. जवळ येऊन दाखव. हा. जाऊ द्या. हा.
आणि हे रॉ सिल्क मध्ये आहे, म्हणजे शक्यतो मॅचिंग वगैरे करतात की दुपट्ट्याला मॅचिंग पाहिजे, नवरी मुलगीच्या ड्रेसला मॅचिंग पाहिजे, तर त्या हिशोबाने आपण मॅचिंग वगैरे करून देतोय.
हा. जवळ जाऊन दाखवा. हा. बरोबर. हा. हा.
हा बघा, नंतर हा सिफॉन मध्ये आहे, सिफॉनचा फेटा आहे.
ओके. हम्म. बर.
आणि बनारसी फेटा, ह्याला बनारसी फेटा म्हणतोय.
हा हा. त्या माळा पण आपण बघितल्या तर माळा पण खूप आकर्षक अशा सगळ्या आहेत कोपऱ्यात व्हायला.
हे होय,
हा हा बनारस आहे.
हा बनारसी फेटा आहे. हा म्हणजे आमदार लोकांना वगैरे, पॉलिटिकल लोकांना शक्यतो आधी या लग्नात वगैरे यूज व्हायचा, नंतर त्याची जी जर वगैरे आहे तर ती पॉलिटिकल लोकांना हा आकर्षित करण्यासाठी मग त्यांना आपण हा सजेस्ट करतोय जास्तीत जास्त.
हा. बर. हा. हा हा. आकर्षक आहे, आकर्षक आहे. <laughs> बरोबर. हा.
ह्या अशा नवरदेवाच्या माळा सुद्धा आपल्याकडे आहेत,
हा. ओके.
या सुद्धा आपण रेंटवर देतोय.
हा.
म्हणजे कसं आहे, यात हजार बाराशे रुपये घालण्यात कस्टमरला भरपूर त्यांचा नंतर नुकसानच होतंय, कारण की ह्याचा नंतर काही यूज नाही.
हो हो हो. आणि काय यूज नाहीये. बरोबर. हे पण आकर्षक आहेत एकदम.
आणि हे असं आपण हे पण रेंटवर देतोय, हे दोनशे ते अडीचशे रुपयाला आपण रेंटवर देतोय.
<laughs> खूप सुंदर आहे. अच्छा. <clears throat> तर हे मित्रांनो, हे सगळं तर आहेच नवरदेवाचं, नवरदेवाला सजवण्यासाठी जे साहित्य लागतंय ते सगळं आहे. आपण इथं बघतोय की यांनी ह्या ज्या ऑर्डर आहेत ना, ह्या अशा पद्धतीने खाली आपण जर पाहिलं तर ह्या कधी जाणार आहेत, ते परत कधी येणार आहेत, असं सगळं पॅकिंग करून ठेवलेले हे सगळे चारी बाजूला तुम्हाला दिसतंय. म्हणजे हा एक वेगळा कन्सेप्ट आहे. मी तुम्हाला म्हटलं की कोल्हापूरमध्ये एखादा कन्सेप्ट रुजला ना तर तो कोल्हापुरी पॅटर्न ठरत असतो. तर आपण हा एक अशा पद्धतीने, पण यांच्याकडे अजून एक खास गोष्ट आहे आणि ती गोष्ट मात्र मी तुम्हाला दाखवणार आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये थोडासा ब्रेक येणार आहे, कारण ती इथं ह्या दुकानात नाहीये.
हो, हो.
ती वस्तू मात्र बघितल्यानंतर तुम्ही कौतुक कराल. काय आहे ते सांगा.
हे आपल्याकडं राजे महाराजांच्या काळाच्या वेळची जी रोल्स रॉयस विंटेज जी कार आहे ती आपल्याकडं नवरदेवांसाठी अ, किंवा मोठा तुमचा काही कार्यक्रम असेल तर त्याच्या एंट्रीसाठी किंवा लग्नाची वरात असू दे त्याच्यासाठी आपण रेंटवर देतोय. तर अ, यांनी ते व्हिडिओमध्ये दाखवतीलच.
मी ती गाडी तुम्हाला दाखवणार आहे. गाडी बघून तुम्ही प्रचंड खुश होणार आहात. फक्त मला ही कन्सेप्ट खूप आवडली की एकाकडं एका बाजूला लोकांचा फायदा असासाठी आहे की अशा वस्तू ज्याच्या किमती लाखा लाखापर्यंत असतात त्या खरेदी करून परत त्या एकाच वेळेस वापरात आणून त्या टाकून देण्यापेक्षा अशा पद्धतीने रेंटवर आणल्या तर चार पाच दिव- हजारामध्ये नवरदेव एकदम टॉपचा नटू शकतो.
शंभर टक्के.
खतरनाक व्यवसाय. यांनी जे अ, जे तरुणाई आहे बदलणारी, त्यांनी ही कन्सेप्ट रुजवलेली आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी हा व्यवसाय चांगला अ, बिंदू चौकामध्ये कोल्हापूर सारख्या ठिकाणी फक्त फेटा रेंटनी देणारं दुकान चालवायचं, तुम्ही विचार करा.
हम्म.
तर अर्थात त्याची उलाढाल तशा प्रमाणात असू शकते, पण अ, ही कन्सेप्ट आवडली. आता तुम्हाला दाखवणार आहे ती विंटेज कार जी नवरदेवाला मिरवण्यासाठी, त्याची मिरवणूक काढण्यासाठी, त्याची वरात काढण्यासाठी भाड्यानं मिळते, ती पाहूया.